श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. 26 डिसेंबर म्हणजे उद्या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे. आपल्याला उद्या उद्यापन करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी आपल्याला उपाय करायचा आहे. महत्त्वाची म्हणजे बघा सेवा करायची आहे, तर ती कुठली आहे ते आज आपण बघणार आहोत. तर 26 तारखेला मार्गशीर्ष महिन्याचा आपल्याला बघा उद्यापन करायचं आहे. तर असं म्हटलं जातं की उद्यापनाच्या दिवशी प्रत्येकाच्या घरात साक्षात महालक्ष्मी विराजमान होत असते. तर बघा, आणि लक्ष्मी ही एकच प्रकारची नाही आहे, तर लक्ष्मी ही अष्टलक्ष्मी म्हणून ओळखली जाते. आपल्या घरात पैसे यावा असं कधीच म्हणायचं नाही, तर अष्टलक्ष्मीने आपल्या घरात प्रवेश करावा. घरात सुख शांती समृद्धी जे काही अष्टलक्ष्मी आहे त्याच्यामध्ये ऐश्वर्य लक्ष्मी, संतान लक्ष्मी, धान्यलक्ष्मी आणि या बघा विविध प्रकारचे 8 लक्ष्मी आहेत, त्यांनी आपल्या घरात वास करावा म्हणून आपल्याला प्रयत्नशील असावं. माता लक्ष्मीने काढता पाया घेतला तेव्हा बघा होत्याचा नको होऊन जातं. तर खूप पैसे होते त्याचा माज केला, तर आता काय झालं म्हणून बघा घरात सुख शांती समृद्धी नांदावी. आणि आजकाल बघा जास्त तेच महत्त्वाचं आहे. तर पैसे आज आहे तर उद्या नाही, तर घरात सुख शांती समृद्धी नांदावी. जे काही स्वकष्टाने पैसे कमवतो त्याच्यात बरकत यावी मिळावी म्हणून बघा जे काही प्राप्त लक्ष्मी स्थिर राहावी म्हणून आपल्याला उद्या सेवा करायची आहे. तर बघा सकाळी उठून आपल्याला आपण बघा हळदीचं लेपन करत आहोत. तर मासिक धर्माचे 4 दिवस आपल्याला पाळायचेच आहेत, तर तेव्हा आपल्याला सेवा करता येणार नाही. सुतक विटळ असले तरी त्या वेळेस आपल्याला सेवा करता येणार नाही. मुलीचा आणि मुलाचा बघा वेगवेगळा विटळ असतो. तर काहींच्या घरात 1.25 महिना विटाळ पाळतात, तर काहींकडे 10-12 दिवस विटाळ पाळत असतात. तर सुतक विटळ असल्यावर या कुठल्याच गोष्टी आपल्याला करता येणार नाही. तर बघा सकाळी तुम्हाला उंबऱ्यावर हळदीचं लेपन करत असतो. तर तुमचं स्वतःचं घर असो किंवा भाड्याचं घर असो, तर हा उपाय किंवा ही सेवा तुम्हाला करायची आहे. तर उंबऱ्यावर हळदीचं लेपन केल्यावर तर लक्ष्मीची पावलं काढतो किंवा गोपद्म काढत असतो, तर किंवा बघा तर ते आपण रांगोळीने किंवा कुंकवाने काढत असतो, तरी तुमची इच्छा. तर आपण लक्ष्मीचे स्वागत करत असतो. कुंकवाचे ठसे काढायचे आहेत आणि स्वागत करत असतो. तर बघा कुंकवाचे आपण ठस्याने आपण लक्ष्मीचं स्वागत करत असतो. त्याचबरोबर आपल्याला बघा उंबऱ्यावर त्याच्यावर आपल्याला बघा उंबऱ्यावर त्याच्यावर 8 टिपके कुंकवाचे 8 टिपके काढायचे आहेत. तर बोटाच्या साहाय्याने कुंकवाचे 8 टिपके काढायचे आहेत. तर देवी काय एकाच पावलाने येते का? नाही ना. तर बघा देवीला दोन पावलाने येत असते, तर उजव्या आणि डाव्याने येत असते. तर आपल्याला बघा उंबऱ्या संपूर्ण असा भरून जाईल. तर आपण हे काढले पूर्ण टिपके, तर आपला पूर्ण उंबरा भरून जाईल. तर आपल्याला काय करायचं आहे, तर बघा एक मध्ये स्वस्तिक काढायचं आहे आणि एका साईडला 4 कुंकवाच्या बोटं लावायचे आहेत आणि दुसऱ्या साईडला 4 बोटं कुंकवाचे लावायचे आहेत. तर ओलं कुंकू करायचं आहे आणि टिपके काढायचे आहेत. तर बघा उंबऱ्याच्या बघा डाव्या आणि उजव्या बाजूला लक्ष्मीची पावलं काढतो, मध्येच आपण स्वस्तिक काढतो. तर बघा उजव्या बाजूला 4 टिपके काढायचे आहेत कुंकवाचे आणि डाव्या बाजूला 4 टिपके काढायचे आहेत. म्हणजे काय, तर अष्टलक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करावी, ती अष्टलक्ष्मी तिचे प्रतीक असणारी हे कधी काढावं, तर बघा जेव्हा तुम्ही हळदीचं लेपन करणार आहात त्यावेळेस तुम्हाला हे करायचं आहे. म्हणजे काय, तर अष्टलक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करणार आहे, ती आपल्या घरात वास करणार आहे. बघा हे झाल्यावर जिथे आपण कुंकवाचे ठसे काढलेले आहेत ना त्याला आपल्याला बघा हळदी कुंकू लावायचं आहे आणि धूप दीप ओवाळायचे आहे आणि फूल अर्पण करायचं आहे आणि बघा उंबऱ्याची पूजा करायची आहे. तर मुख्य दरवाजा स्वच्छ करून घ्यायचा आहे. तर बघा आपण मुख्य दरवाजाच्या बाहेर किंवा आपण हे जे काही डेकोरेशन करतो ना तेव्हा त्या नादात आपण बघा आपली सेवाच स्किप होऊन जाते. तर बघा संसारी आहोत तर घरातली काही कामे असतात, बाहेरची काही जबाबदारी आहेत, तर काही महिला बघा जॉबला जात आहेत, एवढं शक्य होत नाही. तर आपण बघा आपण डेकोरेशनच्या नादी लागतो, मेन सेवा आहे तर ती राहून जाते. डेकोरेशन आवर्जून करा, त्याच्यामध्ये खूप काही आहे, करण्याचा प्रयत्न करू नका. तर मूळ जे आपला बेस आहे तर मूळ आपल्या सेवेचा तो विसरता कामा नाही. तर सेवा जास्त वर भर द्या, म्हणजे सेवेवर जास्त भर द्यायची आहे आणि लक्ष्मी आकर्षक करायचं असतं. तर हे आपण जे काही करत आहोत तर ते खूप सुंदर वाटतं, ते लक्ष्मीला पण खूप छान वाटत असतं. आपण पण देवाला खूप काही देणं लागतो, देवाकडून फक्त घेणं हे एवढंच काम नाही आहे. तर बघा डेकोरेशन करा, पण मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी सेवा करायला विसरू नका. उद्यापन करणार असाल तर काही घरात बघा सवासणी बोलवल्या जातात, तर काही घरात कुमारिका बोलवल्या जातात, भोजन दिलं जातं आणि आपण त्यांचा बघा स्वागत करत असतो. पण सेवा चुकवू नका. तर आपल्याला उद्याच्या दिवशी म्हणजे 3 गुरुवार आपण बाहेर जाऊ लागलं, म्हणजे बाहेर जावं लागलं आणि लग्न आहे, तर बघा 2 गुरुवार झाले नाही, मग काय करायचं आहे. तर खरंच महिलांचे 3 गुरुवार नाही झाले मग काय करायचं, तर बघा उद्यापन करू नका. 3 गुरुवारच नाही झाले तर व्रत नाही झालं तर उद्यापन कसं करणार. ताई आमचे 2 गुरुवार नाही झाले, जर तुमचे 2 गुरुवार गेले असतील तर बघा पौष महिन्यामध्ये तुम्ही 2 गुरुवार तर दुसऱ्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करा, सोपं आहे. काही महिलांचे असं होतं की व्रत नाही केलं, आम्ही पूजा मांडणी, आम्ही फक्त बघा पूजा मांडणी केली, तर तुम्ही उद्यापन करू शकता. 3 गुरुवार तुम्ही उपवास नाही झाले तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही शेवटच्या गुरुवारी उपवास करू शकता. आणि मांडणी एक सवासणी म्हणजे तुम्ही मांडणी करून बघा एक सवासणीला 5 किंवा 7 ज्या पद्धतीने तुम्हाला महिला मिळतील त्याच पद्धतीने त्यांचा मान सन्मान करून तुम्हाला उद्यापन करायचं आहे. तर आपल्याला देवीला पण नैवेद्य अर्पण करायचं आहे.
उद्यापनसुद्धा या नैवेद्याने पूर्ण होत नाही. तर उद्यापनालाही देवीला बघा नैवेद्य अर्पण करायचं आहे. तर देवीला आवडतं काय? तर बघा देवीला खीर आवडते. तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची तुम्ही खीर करू शकता. तर तुम्ही तांदळाची खीर करू शकता, रव्याची खीर करू शकता. खीर जी तुम्हाला सोपी जाते किंवा जी तुम्हाला बनवता येते तुम्ही ती खीर बनवू शकता. तर बघा मखाने माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तर मखाने हे कमळाच्या बियापासून बनवले असतात. तर त्याची तुम्ही नक्की तुम्हाला त्याची खीर करायची आहे. तर मखाण्याची खीर बनवा. ज्यांना बघा मखाण्याची खीर बनवणं शक्य होणार नाही तर त्यांनी आवर्जून तुम्ही मखाने आणून ते नैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता. तर बघा तुम्ही काही काही जण बघा म्हणजे चपाती भाजी जे काही बनणार आहे तर ते नैवेद्य दाखवतात, तर काही पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण करत असतात. जे तुम्ही काही बनणार आहे पण आपल्याला बघा मखाण्याची खीर किंवा ते तुम्हाला जर मखाण्याची खीर बनवता शक्य नाही झाली तर तुम्ही फक्त मखाने जरी ठेवले तरी चालू शकतं. तर आपल्याला तो नैवेद्य उद्या अर्पण करायचा आहे माता लक्ष्मीला. तर बघा दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करायची आहे. त्या नारळाचं करायचं काय? तर काही ठिकाणी नारळ वाहिला जातो तर काही ठिकाणी नारळ फोडला जातो. तर ते तुमच्यावर आहे नारळाचं काय करायचं. तर तुम्ही नारळ फोडून खाल्ला तरी चालेल किंवा बघा नारळ वाहिला तरी चालेल. पण आपण बघा असं म्हणतो एवढ्या 4 दिवसामध्ये तुम्ही सेवा केली तर त्या नारळाचं म्हणजे तो नारळ व्हायचा कसा? तर आपल्याला बघा ते बरं वाटत नाही. त्याच्यासाठी आपण नारळ जरी फोडला तरी चालेल. तर काही ठिकाणी बघा ते माता लक्ष्मीचं प्रतीक आहे तर ते कसं फोडायचं? तर ते तुमच्याकडे जी पद्धत आहे तर ते तुम्ही करू शकता. जर नारळ फोडलं तर ते भाजीला वापरायचं नाही, भाजीला टाकायचं नाही, तर तुम्ही गोड पदार्थ केला पाहिजे. त्याचा गोड पदार्थ तुम्हाला करायचा आहे आणि ते प्रसाद म्हणून खायचा आहे. तर बघा ते तांदूळ खाली ठेवलेले आहेत तर ते तुमच्या धान्यात टाकायचं आहे, काही पक्ष्यांना अर्पण करायचं आहे. जी पत्री ठेवलेली आहे तर ती उचलून दुसऱ्या दिवशी तुम्हाला निर्मला टाकायची आहे. तर उत्तर पूजा करताना माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. 4 गुरुवार माझ्याकडून काही चूक झाली असेल तर सगळं माझं आहे, जे काही सेवा जे काही चांगलं घडलं असेल तर ते सगळं तुझं आहे. माझं पण आयुष्यात बघा सुख शांती समृद्धी मुलाबाळांना सुखी राहून दे. आणि जे काही बघा तुमची इच्छा असेल तर ते तुम्ही मागायचे आहे. येणारं 2025 माझ्या घरात याच पद्धतीने वास कर आणि माझ्याकडून तुझे व्रत करून घे. आणि बघा हे दुसऱ्या दिवशी सगळं पूजा उचलायची आहे आणि जे कलशाचं पाणी आहे तर कुठल्याही झाडाला तुम्हाला अर्पण करू शकता. तर 1 रुपयाने सुपारी आहे तर ती व्यवस्थित डब्यात ठेवायची आहे. ताई आम्ही पौष महिन्यात उद्यापन करणार आहे.
पौष महिन्यात उद्यापन करणार आहात तर तुम्ही जर बघा पौष महिन्यात उद्यापन करणार असाल तर उद्या तुम्हाला उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. उंबऱ्यावर अष्टलक्ष्मीचं ठसे काढायचे आहेत. जी काही सेवा सांगितली आहे ते तुम्ही बघा कुंचनची सेवा करत आहात. जे काही आपण बघा विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, लवंगाची सेवा, कुंकुमार्चन केलेलं आहे, महालक्ष्मी अष्टकम केलेलं आहे. या ज्या काही सेवा तुमच्याकडून नाही झाल्या तर तुम्ही बघा शेवटच्या गुरुवारी आवर्जून करा. ओम श्री महालक्ष्मी नमः. त्याच्याबरोबर आपल्याला बघा कमलात्मक मंत्राचं जास्तीत जास्त पठण करायचं आहे. उद्यापन तुम्ही सकाळी करा किंवा सकाळी बघा महिला भेटल्या तरी हरकत नाही किंवा संध्याकाळी करू शकता. तुम्ही बघा जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळी करू शकता. जेवढ्या सवासणी तुम्हाला बोलवता येईल तेवढ्या तुम्हाला बोलवायच्या आहेत आणि छानपैकी बघा देवीचं उद्यापन करायचं आहे. तर सेवा चुकवू नका, सेवा खूप महत्त्वाच्या आहेत. व्यंकटेश स्तोत्रम, विष्णू सहस्त्रनाम, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, नवार्ण मंत्र, महालक्ष्मी अष्टकम, श्रीसूक्त, कनकधारा स्तोत्रम ह्या काही सेवा श्रवण करा तर काही सेवा तुम्ही पठण करा. तर बघा शेवटी तुमची सेवा खूप महत्त्वाची आहे. तर तुम्हाला उद्याचा दिवस पार पाडायचा आहे. प्रत्येकाच्या घरात माता लक्ष्मी सूक्ष्म स्वरूपात वास करणार आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात सुख समाधान नांदून दे हीच माताचरणी प्रार्थना. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.